नंदुरबार शहराच्या वाढत्या विस्तारामुळे शहरात दोन भागांमध्ये वाहतुकीच्या समस्यांमध्ये वाढ झाली आहे. समस्येवर उपाय म्हणून रेल्वे पट्ट्याच्या पलीकडे दुसरा under bypass बांधण्यात आला. यासाठी करोडो रुपये खर्च करण्यात आले. तथापि ठेकेदाराच्या निष्काळजीपणामुळे हा under bypass नागरिकांसाठी अनुपयोगी ठरत आहे. under bypass पावसाळ्यात पूर्णपणे पाण्याने भरला जातो आणि इतर दिवसांनाही गटारीचे पाणी अथवा इतर पाणी साचलेले असते. त्यामुळे या बायपास वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे. वर्षातून फक्त दोन ते तीन महिनेच हा बायपास वापरण्यात येतो. त्यामुळे नागरिकांना खूप अडचणीचा सामना करावा लागतो. या परिस्थितीमुळे नागरिकांनी शासनावर तीव्र संताप व्यक्त केला आहे. त्यांनी त्वरित अंडर बायपासच्या पाण्याच्या निचऱ्याची व्यवस्था करावी असे प्रशासनाकडे मागणी केली आहे. अशा परिस्थितीत करोडो रुपये खर्च करून बांधलेला under bypass फक्त दिखावा असल्याचे लक्षात येत आहे.
गाडी चालवताना म्हणजे या पुलाचा तर काही उपयोगच नाही आहे ना, कारण हा पूल खूपच मोठा आहे आणि त्याच्यात म्हणजे लगभग आठ ते दहा फूट पाणी वगैरे आहे, तर त्याच्यातून गाडी काढण्याचा काही विषयच नाही आहे. आणि जो बा बाकीचा पूल आहे त्यातून त्यांनी म्हणजे ड्रेनेजची जी व्यवस्था केली आहे त्या ड्रेनेजचं पाणीही तिकडे येतं, तो पूल बी सध्या बंद होतो.
हा प- हा पर्याय पूल बांधण्यात आला होता.
येण्या याचा काही उपयोग नाही.
किती दिवस झाले बांधण्यात आले?
याला आता द- लगभग समजा ब- दोन ते तीन वर्ष झाले, पण तीन वर्षात हा पूल लगभग म्हणजे दहा ते बारा महिने म्हणजे जनतेला कामीला आलेले नाही काही. त्या जुन्या पुलावरच आहे आणि जुन्या पुलाला बी त्यांनी उतार दिल्यामुळे आणि याच्यामुळे इथेही पाणी जमा होत आहे आता. आणि एक एक तास अर्धा अर्धा तास जर म्हणजे ट्रॅफिक जाम राहतो. तर शास अगर त्याची काही प- व्यवस्था केली तर खूप चांगलं होईल, लोकांवर उपकार होईल.
Loknayak news.